म्हणतो. आणि ज्या वेळेला आपण कान्होपात्राचं वृक्षाचं दर्शन घेतो बांधवांनो, म्हणजेच थोर वैष्णवीचा आशीर्वाद घेतो आपण त्या ठिकाणी, आणि तो घेतलाच पाहिजे. अहो भक्त कान्होपात्रासारखी आपण एक टक्का जरी भक्ती केली तर भगवंत आपल्याला दिसतील बघा आज सुद्धा. बांधवांनो, भक्ती असावी तर कान्होपात्रासारखी असावी. पंढरीच्या पांडुरंगाजवळ बघा कुठलीही जात पात वंश काही नाही असं बघा, फक्त भक्तीचा भाव लिहिला येतो. सर्व पापातून मुक्ती व्हायची असेल चंद्रभागेमध्ये स्नान केलं पाहिजे, पांडुरंगाचं दर्शन घेतलं पाहिजे. अहो प्रत्यक्षात या सृष्टीचा मालक त्या ठिकाणी उभा आहे आज पंढरपूरला. बांधवांनो, कान्होपात्राच्या वृक्षाची कहाणी जर आपल्याला आवडली असली, सत्य कहाणी ही दंतकथा नाही कुठली, प्रत्यक्ष त्या ठिकाणी आजही पुरावा उभा आहे. ही जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, आपण आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक नक्की कमेंट द्या. आपली एक कमेंट आम्हाला एक नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा प्राप्त करून देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.